कुठल्या शासकीय नोकरीमध्ये एवढे प्रकार असतील. एखादा कलेक्टर नोकरीला लागला आणि त्याला पहिला 20% पगारासाठी झुंजावं लागलं, असं कुठे नाही. पण आज शिक्षकच आहे, सगळं सोसून घेतो. म्हणून सांगतो, विना अनुदान हे शासनाचं पातक, वेतन देण्यास नेहमीची नाटक. विना अनुदान हे शासनाचं पातक, वेतन देण्यास नेहमीची नाटक. नेत्यांच्या सुख सोयी पटापट वाढल्या, नेत्यांच्या सुख सोयी पटापट वाढल्या, गुरुजीकडे लक्ष जरा दावना, आता पैशाकडे ध्यान झालना, आता पैशा विना घर कसं चालना, माझ्या हक्काचा घास कसं मिळना. शासन निर्दयी तू असा होऊ नको ना, 20 वर्षाच्या तपश्चर्येला जागना. असा कसा कारभार राष्ट्र शासनाचा, असा कसा कारभार राष्ट्र शासनाचा, शिक्षकांच्या प्रश्नाला वाव नाही. शासनाचा मंत्र्यांचा कसा मानपान, समाजाच शिक्षकांना भाव नाही. ए समान काम समान वेतन हीच मागणी, वेतन हक्काच द्या ही ऐकुनी व्यथा. आता झुकणार नाही, मागे हटणार नाही, आता झुकणार नाही, मागे हटणार नाही, काहीतरी सोक्ष मोक्ष दावना. आता पैशा विना घर कसं चालना, माझ्या हक्काचं घास कसा मिळना. शासन निर्दयी तू असा होऊ नको ना, 20 वर्षाच्या तपश्चर्येला जागना. धन्यवाद.